Anniversary.
Pradeep Baliram Kajabe, सोनाली प्रदीप कसबे यांचा आज लग्नाचा कितवा वाढदिवस आहे तुमच्या लग्नाचा? हां?
11वा.
11वा वाढदिवस. कधी लग्न झालं होतं तुमचं?
13 जून.
13 जून.
2014.
14. आणि ह्या त्यांच्या मंडळी सोनाली प्रदीप कसबे आणि हे त्यांच्या लग्नाचा 11व्या लग्नाचा हा चॉकलेट केक आणलेला आहे. आणि आज
रसमलाई.
सोनाली उर्फ राणी यांचा आणि प्रदीप बळीराम कसबे यांचा आज लग्नाचा 13वा वाढदिवस आहे. ते आता केक कापायला लागलेले आहेत. आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊया. आणि हे त्यांचे पहिले चिरंजीव, हां, हे आता 9 वर्ष झाले आहेत, आदर्श प्रदीप कसबे. आणि एक मुलगी त्यांची झोपलेली आहे. हे थांब बाबा. हां, चला कापा, केक कापा.
Happy birthday.
Happy birthday नाही, लग्नाच्या वाढदिवसाच्या राणी उर्फ सोनाली प्रदीप कसबे आणि प्रदीप बळीराम कसबे यांना 11 वर्षे झाले यांच्या लग्नाला. या लग्नाच्या वाढदिवसाच्या तुम्हाला आमच्या सर्व कसबे कंपनीकडून, आई सुमनबाई बळीराम कसबे यांच्याकडून आणि त्यांची मोठी जाव म्हणजे आमची मिसेस आरती उर्फ सत्यभामा संतोष कसबे आणि हे आमचे चिरंजीव, हां, हे राघव संतोष कसबे या सर्वांकडून यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हृदयस्पर्शी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, चला काका, कापा. हॅपी ॲनिव्हर्सरी प्रदीप, राणी, सोनालीला लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हृदयस्पर्शी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां.
Happy anniversary, happy anniversary.
हां, थांबा थांबा थांबा, चारा, हां, चारा, हां, वा वा.
आईला चार.
हां, आईला चारा, हां.
तू आईला चार.
मला खायचं होतं तुम्ही.
वा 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 वा.
मी चारेन तुम्हाला.
हां, खा, उली उली खा, हां.
ते मला दे.
हां, वा वा वा, टाळ्या वाजवा सर्वजण, टाळ्या वाजवा. छान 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 छान, मस्त.
धन्यवाद, धन्यवाद तुम्हा सर्वांचं.
हां, त्याबद्दल प्रदीप कसबे आपल्याला एक गाणं म्हणून दाखवत आहेत.
वा.
ह्याचं, हां, एक छोटंसं गाणं म्हणा. हां, लग्नाचं कुठलं तरी.
हॅपी वाढदिवस.
वा वा वा, तुम्ही चारा प्रदीप कसबे, त्यांना चारा, सोनालीला चारा. वा वा, छान छान छान, मस्त.
ते येईनाच बोटाने त्यांना लावायला. चिरंजीव.
चिरंजीव प्रदीपचे सुपुत्र आदर्श प्रदीप कसबे.
पिसळपत्र.
आणि हे आमचे चिरंजीव राघव. खा ना ए राघव, खा ना बाबा. राघव, अरे राघव, अरे बाबा, केक तरी खा ना बाबा, तू अंडे टाकलेला.
त्यांच्या मागं लागले.
अरे तू मटण खात नाही. अरे राघव, तू चिकन खात नाही. अरे राघव.
तो पळून गेला. आमचा राघव पळून गेला आहे आणि सर्वजण मस्त एन्जॉय करत आहेत.
आता
आमचा छोटा चिरंजीव झोपलेला आहे. संघर्ष खूप अवखीळ आणि खूपच टॅलेंटेड व्यक्तिमत्व. हां, राघव खा, राघव खा, केक खा रे राघव.
राघव सुपुत्र.
<laughs> राघव, केक खा बाळा. प्रदीपचा चेहरा मस्त खुललेला आहे, खूपच छान दिसत आहे प्रदीप कसबे आज मस्तपैकी. गोडून गुंडा सोने तोड दिसते मस्त कॅमेऱ्यामध्ये. वा वा, राणी पण सुंदर दिसायला लागली आज मस्तपैकी. पण हे त्यांचं सुपुत्र पहिलं का मग काळं दिसायला लागलं काय की एवढं नुसतं खाऊ येडे हे, खाऊ येडे. इंग्लिश स्कूलला जाऊन हे तिसे चौथीला जायला आता हे.
चला खबर.
हां, हे खाणे सगळेजण केक. आणि हे आमचे सुपुत्र, तुम्हाला तुम्हाला थोडंसं सुपुत्राचं आमच्या दर्शन दाखवतो.
भरू नका.
हे आमचे सुपुत्र संघर्षे मस्त झोपले, घोरायला लागले. संघर्षे संतोष कसबे हे पण झोपले. त्याला केक खायसाठी उठ म्हटलं पण नाही उठला. लय तरावाई काही आहे थोडंसं, पण हुशार आहे. अशा प्रकारे आज राणी आणि आमचे बंधू प्रदीप कसबे यांचा आज 11वा वर्ष पूर्ण झालेला आहे यांच्या लग्नाला. अशा प्रकारे आम्ही सर्वजण आता केक वगैरे खायला लागलो आहोत. तुम्ही पण त्यांना शुभेच्छा द्या कमेंटमधून. त्यांच्या 11व्या वर्षाच्या लग्नाबद्दल त्यांना शुभेच्छा द्या कमेंट करून. दिलं तेल नेऊन आजाला देऊन दे. तू नको, तू नको, हे रागवते कशात तरी दे एखाद्या प्लेटमध्ये. अशा प्रकारे व्हिडिओ मी स्वतः संतोष कसबे तुम्हाला आवाहन करतो की सर्वजणांनी आमचे बंधू प्रदीप कसबे आणि माझे लहान हे भाऊजाई ह्यांना दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या कमेंट करून शुभेच्छा द्या आणि भरभरून त्यांना मन भरून असं हे करा.
नाही तर एखादा
तरी सर्वांना त्या लग्नाच्या 11व्या वाढदिवसाबद्दल मी त्यांना शुभ आशीर्वाद देतो आणि व्हिडिओ इथंच थांबतो.
अॅनिव्हर्सरी मामीची आणि मामाची.
धन्यवाद, thank you, नमस्कार.
घरी जाऊन झोपा मग.
धर रे धर.
ओके.
हा. धर. हा, पावच आहे.
ना बास ना.